द्या ना, आम्ही 2 दिवस देतो. 2 दिवस आम्ही देऊ.
मुंबईतील विक्रोळी पार्कसाईट परिसरात पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. धोकादायक घोषित केलेल्या जुन्या इमारतींवर अखेर बुलडोझर फिरवण्यासाठी बीएमसी उतरली. मात्र नागरिकांचा तीव्र विरोध असताना परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. विक्रोळी पार्कसाईटमधील अनेक वर्ष जुनी जर्जर इमारती पालिकेने आधीच धोकादायक म्हणून नोटीस बजावली होती. पुनर्विकासाची प्रक्रिया सुरू होणार होती, पण रहिवाशांना पर्यायी जागा न दिल्याने नागरिकांनी घरं सोडण्यास ठाम नकार दिला. मंगळवारी सकाळी पालिकेचे अधिकारी सोबत मोठा पोलीस फौजफाटा घेऊन अचानक कारवाईसाठी दाखल झाले. निवासी अजूनही घरात असताना जबरदस्तीने बाहेर काढण्यास सुरुवात झाली. त्यात काही रहिवाशांचा प्रखर विरोध आणि मग सुरू झाला नागरिक पोलीस बाचाबाचीचा धसका. बीएमसीच्या पथकांनी घरांचे दरवाजे तोडणे सुरू केले. रहिवाशी पुन्हा घरात येऊ नयेत म्हणून इमारतींना आतून तोडण्याची प्रक्रिया सुरू झाली. ज्या नागरिकांनी विरोध केला त्यांना बळाचा वापर करून घराबाहेर काढण्यात आले आणि पोलिसांनी ताब्यात घेतले. सध्या पूर्ण परिसरात तणावपूर्ण शांतता आहे. पार्कसाईटमधील तीन जुन्या इमारती, एकूण 68 रहिवासी, त्यांची भूमिका स्पष्ट आहे. पुनर्विकासाला आम्ही विरोध करत नाही, पण आम्हाला पुन्हा घरं कधी मिळणार हे पालिकेने लेखी द्यावं. मात्र बीएमसीकडून कोणतेही लेखी आश्वासन न देण्याची भूमिका कायम आणि याच गोष्टीवरून रहिवाशी संतप्त झाले. रहिवाशांनी गंभीर आरोप केलाय. याच भागातील आधी तोडल्या गेलेल्या इमारती नागरिकांना 36 महिन्यात दर देऊ असं सांगण्यात आलं होतं, पण आता 4 वर्ष उलटली तरी त्या नागरिकांना घरं मिळाली नाहीत. ते अजूनही ट्रान्झिट कॅम्पमध्ये राहतात. एकदा घरातून बाहेर गेले की पुन्हा पूर्वीची जागा मिळतच नाही. हा बीएमसीचा रेकॉर्ड आहे, असा नागरिकांचा आरोप आहे. आणखी एक मोठा मुद्दा म्हणजे वर्षाच्या मध्यात अचानक कारवाई. रहिवाशांच्या मुलांची फी भरलेली, शाळा आणि क्लासेस सुरू, एप्रिलपर्यंतची वेळ द्या अशी विनंती नागरिकांनी केली होती. यासोबतच आम्हाला पर्यायी घरे कधी मिळणार, किती महिन्यांनी हे लिखित द्या अशी मागणीही कायम केली. मात्र पालिकेने ऐकले नाही आणि पोलिसांच्या बंदोबस्तात कारवाईला सुरुवात झाली. कारवाई तर सुरू होती, पण तणाव मात्र सुरूच होता आणि विक्रोळी पार्कसाईटचे रहिवाशी अजूनही एका प्रश्नाचं उत्तर मागत आहेत, घर सोडलं तर पुन्हा घर कधी मिळणार?
इथे 68 रहिवासी आहेत आमचे पूर्ण तीन बिल्डिंगमध्ये आणि आमची मागणी काही नाही की बीएमसीला हे सांगतो की आम्हाला ॲग्रीमेंट द्या, फक्त लिहून द्या की आम्हाला किती, कारण इथे आधीचे तीन बिल्डिंग तुटलेले आहेत. त्यांना सांगितलं होतं 36 महिन्यामध्ये तुम्हाला परत इथे आणू आम्ही, तर अजूनपर्यंत त्यांना 48 महिने म्हणजे 4 वर्षाच्या वर होऊन गेले, अजूनपर्यंत त्यांना परत आणलेलं नाही आहे. त्यांनाही ट्रान्झिट कॅम्पमध्ये ते 180मध्ये सडत पडलेले आहेत. तर आम्ही तेच बोलतो की आम्हाला लिहून द्या की किती महिन्यामध्ये आम्हाला तुम्ही इथे परत आणणार, बाकी काही नाही. आणि आम्ही रिडेव्हलपमेंटच्या अगेन्स्ट जरासुद्धा नाही आहोत, काही नाही आहे. फक्त आम्हाला जे पाहिजे ते लिहून द्या.
आम्हाला इकडेच जागा द्या, बस.
हा, आम्हाला गॅरंटी पाहिजे की बाबा इथे किती दिवस, कारण ह्यांचा रेकॉर्ड आहे बीएमसीचा की एकदा इथून माणूस गेला तर तो मेल्यानंतर पण म्हणजे त्याची मुलं नातू आहे पण इथेच सोडणार नाही.
परत नाही. कुठे पण फेकाल.
त्याच्यामुळे आम्हाला फक्त एवढं आहे की आम्हाला लिहून पाहिजे होतं, बाकी काही नाही. तर याला कोणी जबरदस्ती केली पोलिसांनी, तर एवढी जबरदस्ती केली की 80 वर्षाच्या बाईला पण ढकलून पाडलेलं आहे गेटवर. आणि कोण कोणाला लागलेलं आहे, पाय दुखताय काय, कोणाचा त्रास आहे बघितलं नाही आहे.
एवढी जबरदस्ती केली की आम्ही कधी आयुष्यामध्ये बघितलं नाही.
सरळ सरळ प्रत्येक म्हणजे लेडीज पोलीस आली आणि एवढं असं ढकललेलं आहे बायकांना की म्हणजे आम्ही जसं काय विरोध तर काहीच करत नव्हतो, आमचं ऐकायलाच तयार नाही आहे. आणि हे सगळं चाललेलं आहे, हे सगळं याच्यामुळे चाललेलं आहे, बीएमसी ऑफिसरच्या कृपेमुळे चाललं आहे की त्यांनी मुद्दामून करतायत. त्यांना सांगूनही आम्ही रिक्वेस्ट केली आम्हाला एप्रिलपर्यंत द्या फक्त.
आमची मागणी एवढीच होती की आम्हाला तुम्ही चांगल्या ठिकाणी द्या, 3 किलोमीटर. काय आता मुलांच्या शाळा आहेत आमच्या, त्यामुळं आम्ही लांब जाऊ शकत नाही. 10 किलोमीटर तर आम्ही जाऊ शकत नाही. सकाळच्या 7च्या शाळा आहेत त्या मुलांच्या. दुसरी गोष्ट, आम्हाला देताय तुम्ही टाईम द्या आम्हाला. तुम्ही पहिल्यांदा टाईम दिला आम्हाला तर तुमचं तयारी नव्हती तिथं. तर आता आम्ही त्यांना टाईम मागतो एप्रिलपर्यंत. एप्रिलचे शाळा मुलांच्या संपल्या तर आम्ही जातो. आम्हाला तुम्ही जिथं पाठवलं तिथं जातो. आम्हाला तुम्ही लेखी द्या की आम्हाला इथं किती दिवसात तुम्ही इथं पाठवणार, किती वर्ष लागेल, किती टाईम लागेल आम्हाला. तुम्ही ह्या ठिकाणी आम्हाला एवढ्या टायमात दिलं पाहिजे काय, तर तुम्ही आम्हाला हे तुम्ही लेखी द्या. आम्हाला लेखी देणं गरजेचं आहे ना. तर तुम्ही आम्हाला लिहून दिलं तर ते आम्ही करू शकतो खाली. आणि तुम्हाला आम्ही एप्रिलपर्यंत टाईम मागतो. हे एप्रिलपर्यंत मुलासाठी आम्हाला टाईम, वर्षावर्षाची फी दिलेली आहे आम्ही क्लासची, शाळेची, तर तुम्ही आम्हाला तेवढं टाईम दिलं पाहिजे ना. एप्रिलपर्यंत टाईम दिलं पाहिजे. एप्रिलचा महिना संपला, मुलांची शाळा संपली, तसं आम्ही तुम्ही खाली करून देतो ना तुम्हाला.
The police news bureau, Vikhroli.